C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बीड जिल्ह्यात पाच मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बंद पडल्यानंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात Buldhana urban cooperative credit society बंद पडल्याची अफवा पसरली आहे. बीड जिल्ह्यात एकूण तेरा शाखा असलेली ही क्रेडिट सोसायटी आहे. बीड जिल्ह्यात वडवणी, धारूर, केज व बीड शहरातील मोंढा रोड शाखेत गर्दी पाहावयास मिळते आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक आपली रक्कम व ठेवलेले सोने सोडवण्यासाठी आता गर्दी करताना पाहायला मिळत आहे. नागरिक फक्त अफवांवर विश्वास ठेवत आहेत, त्यामुळे सोने व सोडवण्यासाठी गर्दी झालेली आहे. आपण ठेवलेली रक्कम व ठेवलेले सोने सर्व काही सुरक्षित आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. ज्या नागरिकांनी सोने तारण ठेवले आहे त्यांनी पैसे भरल्यानंतर त्यांचे सोने आम्ही सही सलामत परत करत आहोत. सध्याची जी गर्दी पाहावयास मिळत आहे ती कुणीतरी अफवा उठवली आहे, त्यामुळे ही गर्दी पाहावयास मिळत आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व नागरिक जरी एकत्र येऊन आमच्याकडे ठेवलेले तारण सोने मागितले तरी आम्ही देण्यास तयार आहोत. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहनही शाखा व्यवस्थापक यांनी केले आहे.
अफवेवर विश्वास ठेवून फक्त सोनं सोडवण्यासाठी झालेली गर्दी आहे. तरी सगळ्या सभासदांना विनंती अशी आहे की आपला पैसा, आपली रक्कम वगैरे कुठलीही सगळ्या सु सुरक्षित गोष्टी आहेत तिथं. विनाकारण गर्दी करू नये. सगळ्यांचं सोनं सगळ्यांना परत दिल्या जात आहे. पैसे भरल्यानंतर काहीच अडचण नाही कुठल्याही प्रकारची.
नेमकं एवढी गर्दी कशामुळे आहे सर?
गर्दी ही फक्त कोणीतरी उठवलेली अफवा आहे, त्यामुळे सगळ्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. त्यांना वाटतं आहे बँक बंद पडलेली आहे, बँक चालू आहे कंटिन्यू.
सर, आता जर
काय आहे, सगळे जरी एकत्रित आले तरी काही प्रॉब्लेम नाही. संस्थेकडे तेवढी रक्कम आहे आणि सगळा पैसा सुरक्षित आहे.
बीड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अनेक शाखा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा ठेवीदार घाबरलेले आहेत. आपण काय सांगाल?
ठेवीदार अजून आलेले नाहीत. सगळे हे सोडवून सोडवण्यासाठी गर्दी आहे, बाकी कुठलीही गर्दी नाही. हे फक्त अफवेमुळं सगळे घाबरलेले आहेत, बाकी काही नाही.
नागरिकांना काय आव्हान असेल?
नागरिकांनी फक्त शांततेत सोडवावे. सगळ्यांना सोनं दिलं जात आहे, सगळ्यांना सोडवून देतो आहे आपण, नाही अशातला भाग नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.